आंबेगाव तालुक्याची जशी बारमाही बागायती तालुका म्हणून ओळख आहे, तशीच कलाकारांची कर्मभूमी म्हणूनही ओळख आहे. तमाशा सम्राट दत्ता महाडिक पुणेकर, वसंत अवसरीकर, उषा चव्हाण, मेघना एरंडे, रवी काळे आदी रंगभूमी गाजवलेल्या कलाकारांचा हा तालुका. नाट्य आणि खो खो पंढरी म्हणून समोर आलेलं रांजणी गाव असेल किंवा लघुपट निर्मितीचं केंद्रस्थान बनलेलं पारगाव शिंगवे असेल, तालुक्याला कलेची आणि कलाकारांची वानवा कधीच भासली नाही आणि नसणारही. काठापूर हे देखील असंच कलेची उपासना करणारं एक गाव. या गावात गेली 100 वर्ष नाटकांची परंपरा अविरतपणे जपली गेली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून या गावानं नाटकांची परंपरा आपल्या गावात जपली आहे. घुंगरू पेटलं सुडानं या सामाजिक विषयावर आधारित नाट्याचा प्रयोग नुकताच गावात यात्रेनिमित्तानं सादर झाला. स्थानिक कलाकारांना कलेचं हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी रंगधारा नाट्यमंडळाच्या वतीनं गेल्या 100 वर्षापासून गावानं ही परंपरा जपली आहे.
प्रत्येक व्यक्तीत उपजत असे कलागुण हे ठासून भरलेले असतात. गरज असते ती त्या उपजत गुणांना विकसित होण्याची. हे उपजत गुण, कलागुण जर डेव्हलप व्हायचे असतील तर त्यासाठी सर्वसमावेशक असं व्यासपीठ गरजेचं असतं. आंबेगाव तालुक्यातील बहुतांशी गावांमध्ये गाव स्तरावरती स्थानिकांनी पुढाकार घेत या स्थानिक कलाकारांना वाव मिळवण्यासाठी केलेले हे प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद असेच म्हटले पाहिजे. त्यातून पारंपरिक जपली जाते, तसेच स्थानिक कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळवून एक हक्काचं व्यासपीठ देखील मिळवून दिलं जातं, हे या ठिकाणी आवर्जून नमूद करावं लागेल.
गावातल्या यात्रेच्या वेळी या नाटिका गावातील स्थानिक कलाकार सादर करतात. त्यामुळे स्थानिक कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळतो. तसंच यातून भविष्यातील उमदे कलाकार रंगभूमी गाजवतात. हा या गावाचा इतिहास आहे. कला जीवनाचा अविभाज्य भाग आहे. तो जपला गेला पाहिजे, रुजला गेला पाहिजे. यासाठी तालुक्यातील बहुतांश गावामध्ये अशा कार्यक्रमांना हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी गाव पातळीवर केले जाणारे असे प्रयोग निश्चितच कौतुकास्पद आहेत. C movies and न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष पाचपुते, आंबेगाव.